सोलापूर निळी पट्टी. यानंतर अक्षय वांगडे लाल पट्टी, पृथ्वीराज मोहोळ निळी पट्टी तयार राहा पैलवान. मध्ये एक ओपन गटाचे होणार आहे. उपायुक्त साहेब आलेले आहेत आणि त्यांच्या शुभ हस्ते बाळासाहेब तात्या भानगिरे अभिमन्यू दादांनी सूचना केली आणि प्रमोद नाना आयोजक मान्यवरांच्या शुभ हस्ते आशीर्वाद असतो. पैलवानांना ऊर्जा मिळते, वडीलधाऱ्या मंडळींचा, ज्येष्ठ मंडळींचा आशीर्वाद आखाड्यात मिळतो आणि हे आखाड्यातच पाहायला मिळतं. आलेली मंडळी, आपण आखाड्यात गेलो, एका मर्दानी चंगामध्ये आयोजकांनी आपला सन्मान केला आणि हेच खरं माणुसकीचं सुंदर जग निर्माण होतं.
चॅलेंज आलेला आहे. हा, नवनाथजी ढमाळ सर,
म्हणून मैदानातून जी नाती निर्माण होत असतात पैलवानकीच्या क्षेत्रामध्ये पहा, आणि म्हणून अखंड महाराष्ट्र एकवटला जातो. महाराष्ट्र केसरी म्हटल्यानंतर अभिमानानं आमचे पंच सांगतात, प्रत्येक जिल्ह्यात हा माझा ओळखीचा मित्र आहे.
रेडचं चॅलेंज आलेलं आहे.
प्रत्येक जिल्ह्यात केवढं नातं निर्माण झालं. जे पंचमंडळी महाराष्ट्र केसरीला सगळे जिल्हे येतात आणि त्या पद्धतीनं सेना केसरी आयोजन प्रत्येक जिल्ह्यातली पोरं यामध्ये सहभागी झाल्या. म्हणजे महाराष्ट्र एकवटला हे काम प्रमोद नाना भानगिरे यांना केलंय. सेना केसरी म्हणजे पाडही फोडता येतात, वाटल ते करता येतं. म्हणून अशक्य ते शक्य करिता सायास कारण अभ्यास तुका. काय अशक्य आहे? बलाढ्य शक्तीला छत्रपती शिवरायांनी मोड जबाब दिला याच पुण्यनगरीमधून. रायारावाने एक पहार रवली होती, कोणी वस्तीच करू नये पुण्यात, आणि त्याच्यावर एक तुटकी चप्पल आणि फुटकी कवडी, म्हणजे जो इथं राहील त्याचा निर्वंश होईल, त्याचा अर्थ होता.
रेडचं चॅलेंज आलं होतं, चार एक स्कोर आहे.
आणि राष्ट्रमाता जिजामातेनं ही भूमी नांगरली, सोन्याचा फाळ नांगराला लावला.
चॅलेंज सक्सेस झालेला आहे. स्पंज परत देण्यात आलेला आहे.
सगळ्या जाती धर्माची मुलं बरोबर घेतली आणि सोन्याच्या नांगरानं ही भूमी नांगरली.
स्कोर आहे चार तीन, रेड चार, ब्ल्यू तीन.
आजूबाजूच्या वाड्या वस्त्यातली सगळे लोक या पनवडीमध्ये एकवटले. हा इतिहास या पुण्यनगरीला आहे, पुणे शहराला आहे.
हे पहा, ज्या जो कायम कोचिंग करतो त्यांनीच कोचिंग करावं.
शबास, वा.
आपल्या पैलवानला मार्गदर्शन आपण करायचं आहे, याची कृपया नोंद घ्या कोच मंडळी. जे काही सांगायचं आहे ते पैलवानला सांगा.
पाच लाख चांदीची गदा, बुलेट गाडी, का नाही कुस्ती वाढणार? वाढू शकते ना.
निकाल
हो,
शाबास आहे, सुंदर काखेत डुबला पाठीवरती, परत निकाल टाकण्याचा प्रयत्न.
अशी दानशूर मंडळी, हो दानशूर मंडळी असल्यानंतर दातृत्वच पाहिजे. म्हणून मान द्या, ज्ञान द्या आणि दान द्या.
डोळ्याचं पारणं फेडणाऱ्या कुस्त्या दोन्ही आखाड्यावरती.
संपलेल्या कुस्तीत लाल पट्टी शुभम सावंत सोलापूर, बरोबर का?